बघा मित्रांनो, नुकताच नऊ जुलै दोन हजार चोवीसला Maharashtra सरकारने एक gr काढलेला आहे या योजनेचा. तर या योजनेचं जे नाव आहे ते आहे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना. तर ही जी योजना होती ही तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून ही योजनाचा gr सुरू झालेला आहे. परंतु काही कारणास्तव सरकारचं त्याकडे दुर्लक्ष होतं. तर आता ती पुन्हा त्यामध्ये बराचसा बदल करून ही योजना आता कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तर बघा, योजनेचं नाव आहे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम. म्हणजे जे विद्यार्थी बारावी पास झालेले आहे किंवा I T I pass झालेले आहे, पदवी केलेली आहे, B A, B Com, B S C किंवा त्यानंतर M A, M Com, M S C, post graduation केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांकरता हा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर याचे जे स्वरूप आहे ते स्वरूप बघा काय आहे. तर जे बारावी, I T I आणि पदवी आणि पदव्युत्तर झालेले जे श विद्यार्थी आहे त्यांना रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. तर त्यांना जी वेबसाईट्स आहे, जी इंटरनेटची जे लिंक आहे त्यावर त्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, तरच त्यांना याचा लाभ मिळू शकतो. तर याकरता जे आहे सदर योजनेकरता उमेदवारांची पात्रता ही खालीलप्रमाणे असेल. उमेदवार हा किमान अठरा ते पस्तीस वर्षाचा असावा. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, I T I, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. तर शिक्षण हे कंप्लीट झालेलं पाहिजे आहेत. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराकडे बँक खाते क्रमांक असावा, आधार संलग्न असावे आणि उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर त्याला रोजगार नोंदणी क्रमांक हा इंटरनेटवरून वेबसाईट रजिस्ट्रेशन करून त्याचा क्रमांक घ्यायचा आहे. त्या व्यतिरिक्त उद्योगांसाठी सुद्धा पात्रता दिलेली आहे.
तर या टाईपचा हा gr आहे. यामध्ये बघा, प्रतिमहा विद्यावेतन त्यांनी ठरवलेला आहे. तर सहा महिन्याची ही अप्रेंटिस राहणार आहे. सहा महिन्याचा हा त्याचा प्रशिक्षणाचा कालावधी राहील आणि त्यामध्ये त्याला अबसेंट राहायचं नाही आहे. तर बघा, बारावी पास जर विद्यार्थी असेल तर त्याला सहा हजार रुपये विद्यावेतन मिळेल दर महिन्याला आणि I T I pass जर विद्यार्थी असेल तर त्याला दर महिन्याला आठ हजार रुपये विद्यावेतन मिळेल आणि पदवीधर पास जर विद्यार्थी असेल तर त्याला दहा हजार रुपये प्रति महिना असे सहा महिने विद्यावेतन दिल्या जाईल. तर या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस जर गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन राहणार नाही. म्हणून त्याला अप्रेंटिस जे आहे त्याचं प्रशिक्षण आहे त्यावेळेस त्याला सहा महिने रेग्युलर उपस्थित राहायचं आहे. तर या टाईपचा हा gr आहे. त्यानंतर कोण कोण व्यक्ती यामध्ये महासंचालक, सदस्य, अध्यक्ष यांचंसुद्धा डिटेल्स या ठिकाणी दिलेला आहे. नऊ जुलैचा हा gr आहे. त्यानंतर बघा, याला खाली स्क्रॉल करूया आपण, तर पुन्हा सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. तर या टाईपचं आहे. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये जे कोणते उद्योग आहेत ते कोणते सामील होणार आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. स्टार्टअप्स आहे किंवा खाजगी एम एस एम ई उद्योग आहे, सहकारी संस्था आहे, सामाजिक संस्था आहे, सर्व यामध्ये येणार आहे. आणि सहभागधारकांची जबाबदारी, यामध्ये कोण कोण सहभागधारक आहेत, तर जे कोणते मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष आहे, कौशल्य रोजगार विभाग आहे, उंच उच्च व तंत्र शिक्षण विभाग आहे, यामध्ये जसं एम एस बी टी आहे, उद्योग विभाग आहे, कामगार विभाग आहे, वस्तू सेवा कर विभाग आहे, हे सर्व लोक यामध्ये समाविष्ट राहील. त्यांना जॉब मिळवून देण्याकरता आणि त्यांना त्या अप्रेंटिस पदावर लावून देण्याकरता. बहुजन कल्याण विभाग आहे, पर्यावरण विभाग आहे, असे बरेचसे जितके आपल्या महाराष्ट्रातले विभाग आहे तर बरेचसे विभाग या ठिकाणी आलेले आहे. ग्रामीण विकास विभाग आहे, महिला व बाल विकास विभाग आहे, कौशल्य विकास उद्योजकता आयुक्तालय आहे, असे टोटल एकोणीस वीस आणि त्याचं जर आपण टोटल बघितले तर बावीस आहे. टोटल बावीस या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि त्यांच्या जबाबदाऱ्यासुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. तर याचा नक्कीच आपण फायदा घेतला पाहिजे. तर हा gr वाचून आपण याची सविस्तर माहिती घेऊन ऑनलाईन फॉर्म भरायला हवा. अशाच माहितीकरता आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा.